नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये परत एकदा स्वागत आहे. आणि आज मी जाणार आहे समुद्रावर. तर आमच्या इथे आहे नांदगाव बीच, तर तिकडे जाणार आहे मी नांदगाव बीचला. कारण का आम्ही पाणी पण तिकडलंच पितो ना, विहीर पण आहे समुद्रावर, त्यामुळे आम्ही विहिरीवर जाणार आहोत आणि पाणी पण आणणार आहोत आणि तसेच आम्ही फिरायला पण जाणार आहोत. तर नक्की आमचा बीच बघा. मागच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केलं होतं की आमचं नांदगाव बीच, पण आता मी परत एकदा जाणार आहे, कारण का रुद्रचा आल्यापासून आग्रह आहे की मम्मी जाऊया जाऊया, तर बोलले चला जाऊया, पाणी पण घेऊन येऊ आणि तसंच बाकीची कामं पण करून येऊ. आणि अंजूनी आणलीत फुलं, तर ही आपल्या देवपूजा आपण रोज करतो ना, तर मग ती अशी साठवून ठेवतात आणि ज्या वेळेस पाणी वगैरे आणायला जातो ना विहिरीवर, त्यावेळेस समुद्रावर विसर्जन करतात. तर ह्या एरियात आम्ही लहानपणी म्हणजे मराठी शाळेमध्ये इकडून जायचो, कारण का तिकडून मेन रोडला खूप गाड्या वगैरे असायच्या, त्यामुळे ह्या रोडने आम्ही जायचो. आमची मराठी शाळा, नांदगाव मराठी शाळा. तर बऱ्याचशा अशा ज्यावेळेस आपण फिरतो ना त्या ठिकाणी, गावाकडे गेल्यानंतर बऱ्याचशा अशा आठवणी येतात, कारण का आपण आपलं लहानपणच तिथे गेलेलं असतं, त्यामुळे बऱ्याचशा अशा गोष्टी आठवतात. तर इथे एक गुलाबाचं झाड होतं, सफेद गुलाबाचं. तर आम्ही तिघी चौघीजणी अशी मैत्रिणी होतो, मग कसं हिला भेटते का गुलाबाचं फूल, तिला भेटते का, अशी भांडणं पण व्हायची आमची. तर ते दिवस आठवतात आणि खूप छान वाटतं एन्जॉय करायला पण. नक्की तुम्ही पण नांदगाव बीचला नक्की या, एकदा व्हिजिट करा. एवढी काही गर्दी नसते, कारण का नांदगाव बीच हा आतमध्ये आहे, त्यामुळे गर्दी वगैरे नसते, पण आम्हाला छान वाटतं. आम्ही गावाकडं मी गेल्यानंतर तर फिक्समध्येच जाते. आणि इकडे बघू शकता, नारळांची झाडे तर खूप आहेत, नारळ, सुपारी आणि हा जायफळचा झाड. तर ह्याच्यावर जायफळ आम्हाला लहानपणापासून आम्हाला दिसायचे, पण आम्ही कधी गेलो नाही आतमध्ये, कारण का तिथे होती अशी मोठी म्हणजे चाल बोलतात ना, ती जुनी अशी पडीक होती. त्यामुळे कसं लहानपणी असायचं, हा येते भूत येते, तर ह्या गोष्टी व्हायच्या, त्यामुळे नाही आम्ही कधी गेलो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ना गेल्यानंतर आठवतात. तिथे ज्या ठिकाणी आपण जातो त्यावेळेस त्या गोष्टी अशा आठवून येतात. तर खरंच खूप छान आहे बरं का आमचं कोकण. तर नक्की एन्जॉय करायला तुम्ही पण जाऊ शकता, येऊ शकता. आणि आता मस्त मस्त मोठे म्हणजे हॉटेल वगैरे झालेत इकडे, पहिले काहीच नव्हतं. हे आता जे काही हॉटेल तुम्हाला दाखवलं मी ते आत्ताच झालेलं आहे. आता झाले असतील तरी 4-5 वर्ष झाले असतील, पहिले नव्हतं असं काय. तर चला आता जास्त उशीर न लावता दाखवूया तुम्हाला आमचं नांदगाव बीच. तर आईला बोलले चल भांडी ठेवून जाऊया, कारण का रिटर्न आल्यानंतर कसं गाड्या वगैरे असतात समुद्रावर, तर मग धूल वगैरे जाऊन पाण्यात बसते. तर ही विहीर आहे आणि या विहिरीचा पाणी आम्ही पहिले मी पण यायची ते त्यावेळेस हंडा कलस वगैरे घेऊन जायची डोक्यावर. आता नाही जमत, आता एक कळसच घेऊन जाते आईच्या सोबत आल्यानंतर.
तेवढीच तिला हेल्प, कारण का आता नाही होत पहिलेसारखी. पहिले लहान होती पण हंडा कलश दोन हंडे वगैरे की न्यायचे डोक्यावर. आता नाही, आता सवय नाही ना, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतं जाताना. कारण का खूप लांब आहे इथून, आमच्या इथून म्हणजे 7-8 मिनटं तरी जातातच. आणि मग 7-8 मिनटं जास्तच, 10-15 मिनटं. आणि मग ते डोक्यावर घेऊन जायला लागतात हंडी वगैरे, मग पूर्ण मान आहे ना दुखतं. तर आता ती सवय राहिली नाही, पण आमची आई येते, कारण का तिला विहिरीचंच पाणी लागतं त्यामुळे. तर बऱ्याचशा बायका येतात इकडे जे पाणी वगैरे आणायला. तर इथे ग्राउंड केलं बघा बीचला, पहिले नव्हतं, आता ग्राउंड केले लहान मुलांना खेळायला वगैरे. तर नारळांची झाडे बघा किती, आमचं कोकण. आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब पण करा आणि लाईकचा बटन आहे तर तिथे क्लिक पण करा. आणि अंजू काय घेऊन आली बघा, अंजू आले बदाम गोला करून. तर तिला बोले जाताना घेऊन जाऊ, कारण का तिला पहिल्यापासूनच सवय आहे गोला करतं ते आणि मग जाऊन फोडायचं घरी. आणि रुद्र पुढं पुढं करत होता, पाणी होतं त्यामुळे भीती वाटतं, तर त्याला बोलत होती मी थांब म्हणून, तर ऐकत नव्हता रुद्र. तर पाण्याचं कसं समुद्राचं पाणी खूप असतं त्यामुळे भीतीच वाटतं. मीच कधी म्हणजे जात नाही पोहायला वगैरे, पाण्याची पहिलेपासून मला भीती आहे, त्यामुळे मी जात नाही. आणि रुद्र आमचं ऐकत नाही, रुद्र पळत चाललंय, त्यामुळे मला पण आता जायला लागणार त्याला पकडायला. तर खूप छान आहे बरं का लोकेशन, बघू शकता. आणि जास्त गर्दी नसते, पण भीती काय असते माहिती आहे का, कुत्रे बसलेले असतात, तर एखादा मुलगा एकटा वगैरे असला ना, लहान मुलगा, तर ते अटॅक करतात कुत्रे. तर अशा केसेस झालेल्या आहेत, त्यामुळे समुद्रावर गेल्यानंतर लहान मुले धरायलाच लागतात. आणि रुद्र काय ऐकत नव्हता, त्याच्या मागं मला पळायला लागलं. तर आल्यासारखं बोलले चला आहोंचं आणि माझं जरा प्रेम दाखवूया जगाला.
हार्ट काढणार आहे, हार्ट.
तर चाललेलं माझे ही नाटके आमची गेल्यानंतर असतात बीचला गेले तर, शक्यतो नाहीच काढत, कारण का काही माणसं असतात ती तोडून जातात, त्यामुळे नाही काढत. तर आमच्या बीचला नव्हती एवढी गर्दी, त्यामुळे मी काढलं ते.
एक्स आणि आर ते तर नाही आले.
आणि खरंच खूप एन्जॉय केलं, खूप म्हणजे खूप.
संध्याकाळ होणार बदम. जाऊया चला समुद्रात, काय काय आलंय बघूया समुद्रात. पाणीच पाणी. तर खूप भारी वाटतं माहिती आहे का इकडे आल्यानंतर. चप्पल काढायला लागतात, नाही तर चप्पल गायब. पाण्यात आहे पाण्यात.
इकडून उजेड येते. किती मोठा समुद्र आहे बघा. रुद्र, पुढे जाऊ नको. रुद्राची पण मजा चालेल. दिसू नको रुद्र, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको काय. आणि बॉटल कसली ती? या इकडे बसते या. रुद्र, पुढे जाऊ नको. कुत्री उठली सगळी. चल पटकन, परत येऊ उद्या उद्या. आता आज आज सर्दी येते, आता आता सर्दी येते. चल हात धु, हात धु, हात धु. चल पाणी आला. हात धु, हात धु. या या, लाट आली, या. लाट आली रुद्र, या रुद्र. उद्या यायचं परत, उद्या यायचं. खाऊ दे खाऊ. हा, अंजू दीदीच्यात तू खा. अरे बस इथं.
जाताना थोडं चटकपटक नेलतं, तर मग ते पण खाते. या सर्वांनी कुरकुरे खायला.
चला तर आता मी चाललो घरी. रुद्राचा आला आता आणि रुद्र आत गेले बघा. रुद्र लय मस्ती करायला लागले, लय म्हणजे लयच. फिरायचं बोलल्यानंतर काय तर इकडे खूप म्हणजे इकडे कार्यक्रम वगैरे असतो समुद्रावर आमच्या 1 मेला. तर ते गार्डन वगैरे केलंय त्याचं लहान मुलांना खेळायला, पण शक्यतो नाही कोण येत जास्त, जास्त कोण नसते.
मस्त फोडून खायचं.
तर इथे अंजू आणि रुद्र बघा बदाम गोळा करायला लागलेत आणि इकडून आमच्या पप्पांची एंट्री, पप्पा पण यायला लागले. तर पप्पा आमच्या व्हिडिओत नाही दिसले, तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांना दिसणार आहेत आमचे पप्पा. तर आता तब्येत पण त्यांची थोडी डाऊन झालेली आहे, म्हणजे तब्येत अशी पण डाऊन झालेली आहे आणि जास्तीत जास्त आजारी असतात, त्यामुळे वीक पण आलेला आहे. आणि रुद्र बघा कसा मस्ती करते, फुल मस्ती चालू आहे रुद्राची.
तर चला आता आम्ही चाललो पाण्याला. अंजू अंजू रुद्र चालतायत पुढं आणि आम्ही चाललो पाण्यात. कळस घेऊन आता घरी जायचं आम्हाला. इकडे वाडी.
अंजू चल.
हा पाला आहे काय?
हा पाला आहे. हे पाला.
किती 50 रुपये मांडली?
त्यांच्या दोघांचा काय आहे काकांचा?
60 रुपये.
हा कसा होता?
50 रुपये.
तिकडे बघ बाई.
नेलं पटकन घेऊन जाईल. हे सगळं पाहिलं नाही.
रुद्र हात नको लावू.
हा काय आहे?
माझं तिथंच होतं नुसते.
मांदीला.
दिले दिले दिले. हा तू आहे तू.
हा मग कितीचा केला वाटा? कारण काय?